श्री स्वामी समर्थ. पुराणामध्ये गणेशजीचे चौसष्ट अवतार सांगितले आहेत. सतयुगात कश्यप आणि अदिती यांच्या पोटी महोत्कट विनायक या नावाने जन्म घेतला आणि देवांतक आणि नरांतक याचा वध केला. त्रेतायुगात उमादेवीच्या गर्भात जन्म घेतला आणि त्याचे नाव गणेश असे ठेवण्यात आले. सिंधू नावाच्या दैत्याचा नाश केल्यानंतर ते मयुरेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. द्वापारात माता पार्वतीच्या पोटी पुन्हा जन्म घेतला आणि ते गणेश म्हणून ओळखले जाऊ लागले. हिंदू धर्मात भगवान श्री गणेश हे प्रथम पूजनीय मानले जातात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी विघ्नहर्ता भगवान श्री गणेशाची आराधना आणि त्यांचे प्रतीक चिन्हाची पूजा करण्याचं विधान आहे, ज्याच्यामुळे सर्व कार्ये सुखपूर्वक संपन्न होऊन त्यास यश मिळू शकते. गणेशजींना सर्वप्रथम पूजण्याचं वरदान भगवान शिवांनी दिले होते. असे मानले जाते की सच्चा मन करून श्री गणेशाची आराधना केल्याने घरात समृद्धी, व्यापारात बरकत आणि प्रत्येक कामात यश मिळते. भगवान गणेश मंगलकारी आणि बुद्धिदाता आहेत, ज्यांचे वाहन मूषक म्हणजेच उंदीर आणि प्रिय भोग मोदक लाडू आहे. भगवान गणेशाचे हत्तीसारखे डोके असल्यामुळे त्यांना गजानन असेही म्हणतात. गणेशजीची अनेक नावे आहेत, जसे की शिवपुत्र, गौरीनंदन इत्यादी. गणेशाची सर्वप्रथम पूजा करण्यामागे देखील एक पौराणिक कथा आहे. एकदा देवतांमध्ये पृथ्वीची प्रदक्षिणा करण्याची स्पर्धा झाली. जो सर्वात आधी प्रदक्षिणा पूर्ण करेल तोच विजेता ठरेल. स्पर्धा सुरू झाली, पण गणेशजीचे वाहन मूषक होते. मग त्यांनी आपली बुद्धी वापरून आपल्या माता पित्या शिव आणि पार्वतीची प्रदक्षिणा घेतली. असे करून त्यांनी संपूर्ण ब्रह्मांडाचीच प्रदक्षिणा केली. मग सर्व देवतांच्या सहमतीने आणि ब्रह्माजीच्या शिफारशीवरून त्यांना अग्रपूजक मानण्यात आले. गणेशजींना गजानन म्हणून ओळखले जाते, कारण भगवान शंकरांनी त्यांचे डोके कापून टाकले होते. नंतर त्यांच्या धडावर हत्तीचे डोके लावून त्यांना पुनर्जीवित केले. असेही सांगितले जाते की शनिदेव बाल गणेशाला भेटायला आले तेव्हा त्यांच्या दृष्टीमुळे गणेशजीचे डोके भस्म झाले होते. नंतर विष्णूजींनी एका हत्तीचे डोके त्याच्या धडावर लावून त्यांना पुनर्जीवित केले. गणेशजीची आवड. त्यांचा आवडता भोग म्हणजे मोदक, आवडते फूल लाल रंगाचे फूल, आवडती वस्तू दुर्वा, आवडते वृक्ष शमी, केवळ केळा इत्यादी आहेत. केशरी चंदन, अक्षदा, दुर्वा अर्पण करून कपूर जाळून त्याची पूजा आणि आरती केली जाते. त्यांना मोदकाचे लाडू अर्पण केले जाते. त्यांना रक्तवर्णाची फुले विशेष प्रिय आहेत.
आता जाणून घेऊयात गणेश चालीसा वाचण्याचे महत्त्व. लोक आपल्या आराध्य देवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडत्या वस्तूंचा वापर पूजेत करतात, जेणेकरून देव लवकर प्रसन्न होऊन त्यांची इच्छा पूर्ण करेल. आपल्या सर्वांना माहीत आहे की भगवान गणेशाला घी, मोदक, दुर्वा इत्यादी खूप आवडतात. या सर्व गोष्टीबरोबरच आणखी एक गोष्ट आहे ज्याच्या मदतीने आपण गणपतीला सहजपणे प्रसन्न करू शकतो आणि ती म्हणजे श्री गणेश चालीसा. कोणत्याही पूजेत सर्वप्रथम गणपतीचे आवाहन करणे खूप महत्त्वाचे असते, नाहीतर पूजा अपूर्ण समजली जाते. गणपतीचे आवाहन करण्याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे श्री गणेश चालीसाचा पाठ. असे म्हणतात की सच्च्या मनाने गणेश चालीसाचा पाठ केल्याने व्यक्तीच्या जीवनातून दुःख दूर होते आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. गणेशजीची पूजा केल्याने घर परिवारावर येणारे सर्व संकट दूर होतात. भगवान श्री गणेश रिद्धी आणि सिद्धीचे दाता आहेत. त्यांच्या कृपेने भक्ताच्या जीवनात शुभ काळाची सुरुवात होते. नियमितपणे गणेश चालीसाचा पाठ करणाऱ्या भक्तांना जीवनात कधीही काही कमतरता भासत नाही आणि घर परिवारात सदैव सुख शांती असते. दोहा जय गणपती सद्गुण सदन, कविवर बदन कृपाल, विघ्न हरन मंगल करन, जय जय गिरिजालाल. चौपाई जय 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 गणपती गणराजू, मंगल भरन करन शुभ काजू, जय गजबंदन सधन सुखदाता, विश्वविनायका बुद्धिविधाता, वक्रतुंड सुचिशुंड सुहावना, तिलक त्रिपुंड भाल मन भावन, राजत मणि मुक्तन उर्माला, स्वर्ण मुकुट शिर नयन विशाला, पुस्तक पाणी कुठार त्रिशूल, मोदक भोग सुगंधित फूल, सुंदर पीतांबर तन साजित, चरण पादुका मुनि मन राजित, धनि शिव सुवन षडानन भ्राता, गौरी लालन विश्वविखाता, रुद्धि सिद्धि तव चवर सुधारे, मूषक वाहन सोहत द्वारे, कहो जन्म शुभ कथा तुम्हारी, अति सुचि पावन मंगलकारी. एक समय गिरिराज कुमारी, पुत्र हेतु तप किन्हा भारी, भयो यज्ञ जप पूर्ण अनुपा, तब पहुँचो तुम धरि द्विज रूपा. अतिथि जाने के गौरी सुखारी, बहुविध सेवा करी तुम्हारी, अति प्रसन्न हवे तुम वर दिन्ना, मातृपुत्र हित जो तप किन्ना, मिलही पुत्र तुहि बुद्धि विशाला. बिना गर्भधारण यही काला, गणनायक गुण ज्ञान निधाना. पूजित प्रथम रूप भगवाना, अस कई अंतर्धान रूप हवे. पालना पर बालक स्वरूप हवे. बनि शिशु रुदन जबहि तुम ठाना, लखी मुख सुख नहीं गौरी समाना. सकल मगन सुख मंगल गावही, नाभते सुरन सुमन वर्षवही. शंभु उमा बहुदान लुटवही, सुर मुनि जन सुत देखन अवही. लखी अति आनंद मंगल साजा, देखन भी आये शनि राजा. निज अवगुण गुनि शनि मन माही, बालक देखन चाहत नाही. गिरिजा कछु मन भेद बढ़ाय, उत्सव मोरन शनि तुई भाय. कहत लगे शनि मन सकुचाई, का करी हो शिशु मोहि दिखाई. नहीं विश्व उमा उर भययु, शनि सो बालक देखन कहेयु. पद तहि शनि दृग कोन प्रकाशा, बालक शिर उड़ गयो आकाशा. गिरिजा गिरि विकल हवे धरनी, सो दुख दशा गयो नहीं वरनी. हाहाकार मचो कैलाशा, शनि किन्नो लखि सुत को नाशा. तुरत गरुड़ चढ़ी विष्णु सिदाय, काटि चक्र सो गज शिर लाय. बालक के धड़ ऊपर धारयो, प्राण मंत्र पढ़ि शंकर डारयो. नाम गणेश शंभु तम किन्हे, प्रथम पूज्य बुद्धि निधि वर दिन्हे. बुद्धि परीक्षा जब शिव किन्ना, पृथ्वी कर प्रदक्षिणा लीन्ना. चले षडानन भरमि भुलाई, रचे बेट तुम बुद्धि उपाई. चरण मातृ पितु के धर लीन्हे, तिनके साथ प्रदक्षिण किन्हे. धनी गणेश कही शिव ही हर्षे, नभते सुरन सुमन बहु बरसे. तुमरी महिमा बुद्धि बढ़ाई, शेष सहस मुख सके न गाई. मैं मतिहीन मलिन दुखारी, करहु कोन विधि विनय तुम्हारी. भजत राम सुंदर प्रभुदासा, जग प्रयाग ककरा दुर्वासा. अब प्रभु दया दिना पर कीजे, अपनी शक्ति भक्ति कुछ दीजे. दोहा श्री गणेश यह चालीसा, पाठ करे कर ध्यान. नित नव मंगल गृह बसे, लहे जगत सन्मान. संबंध अपने सहस्त्र दश, ऋषि पंचमी दिनेश. पुरन चालीसा भयो मंगल मूर्ति गणेश. श्री गणेश चालीसाचा पाठ करताना खालील गोष्टीची काळजी घ्या. गणेश चालीसाचा पाठ नेहमी स्वच्छ आणि धुतलेल्या वस्त्रातच करावा. प्रसाद म्हणून बुंदीचे लाडू आणि मोदक चढवावे. चालीसाचा पाठ करताना मनात कोणतेही वाईट विचार येऊ नयेत. पाठ करताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला मुख करून बसावे.
गणेशजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वतीचेही ध्यान करावे. गणपतीच्या मूर्तीवर दुर्वा चढवायला विसरू नका. गणेशजीच्या समोर घीचा दीप लावा. गणेश चालीसाचा पाठ शांत वातावरणात करावा. पाठ करताना एकाग्र चित्त राहावे. गणेशजीच्या मूर्तीची नियमित पूजा करावी. या गोष्टीचे पालन केल्याने गणेशजीची कृपा आपल्यावर सहज प्राप्त होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये जय श्री गणेशा असे लिहा.